हाय फ्रेंड्स, आज आपण वेणी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे काही फुलं आणलेली आहेत, जी दुकानामध्ये म्हणजे फ्लॉवर शॉप जिथे असतं ना तिथे असतात अशी फुलं. काही शेवंतीची फुलं असतात, काही अस्टरची फुलं असतात. तर अशी जी चपटी टाईपची असतात ना फुलं, ती घेऊन यायची, ठीक आहे, अशी. आणि ही म्हणजे देवाला वाहायला फुलं मी आणलेली आहेत, पण ती अशी मिक्स मिळाली आहेत मला. तर त्याच्यातली आपण काय काय वेणीसाठी वापरणार आहोत, तर आपण सुरुवात करूया. तर इथे असा धागा घेतलेला आहे मी, किंवा वेणीचा धागा पण मिळतो, असं जाडवाला असतो तो, पण आता माझ्या घरी मला तो सापडत नाही कुठे ठेवला आहे तो, त्यामुळे मी हे जे असं ना असं रीळ मिळतं, धागा असतो ना ज्याच्यात, पण हा बऱ्यापैकी जाड आहे, ठीक आहे, तो आपण घेऊया. आणि आता इथे कसं काही जण असं पायाच्या अंगठ्याला वगैरे पण बांधतात, म्हणजे ते सरळ राहण्यासाठी, पण कदाचित तुम्ही जर देवीला वेणी वाहणार असाल तर ते पायाच्या अंगठ्यात असं अडकवलेला धागा ते बरोबर नाही ना, म्हणून असा आपला जो टिपॉय असतो ना त्याच्या खाली असं असं बांधून घ्यायचं, ठीक आहे. तुम्हाला पाहिजे तर 2 वेळा तुम्ही करू शकता असा रीळ, किंवा असा सिंगल ठेवलात ना धागा तरी चालेल. आता मी इथे डबल करून घेणार आहे. असं घ्यायचं, हे एक झालं, त्याच्यानंतर हे जे आहे ना ते टोक पुन्हा असं वाढून घ्यायचं. आणि तुम्हाला जितकी तुम्हाला वेणी जास्त म्हणजे लांब हवी असेल तितकं हे करून घ्यायचं लेंथ, ठीक आहे. म्हणजे हे झालं डबल धागा. आता हे जे टोक आहे ना हे इथे बांधून घ्यायचं, याला गाठ मारायची. कशी मारायची हे बघा कसं करायचं, म्हणजे सिंपल आहे. तुम्ही हे कट पण करून करू शकता इथे. म्हणजे आता सपोज हे जे रीळ आहे ना तिथून हा धागा जो आहे तो कट करून घेऊ शकता, ठीक आहे. आणि खाली जो आहे ना, खालचा हा जो प्रकार आहे ना इकडे, हे जे शेवटचं टोक आहे ते सगळं अशी त्याची एक गाठ मारायची, ठीक आहे. एकच मारली तरी चालते.
ठीक आहे, आता हे असं झालं. त्याच्यानंतर तुमच्याकडे जी फूल कोणती फूल सॉरी अजून एक धागा घ्यायचा आहे. आता हे रीळ जे आहे ना आणि ही जी लेंथ आहे ना एवढी, त्याच्या डबल असा धागा ह्याच्यातला पुन्हा घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्ही ती फुलं जी आहेत ना ती एकत्र त्याच्यामध्ये बांधू शकता. हां, तर मी इथे साधारणतः, अरे रीळ पळतो इकडे तिकडे, ठीक आहे, एक मोठा एवढा धागा घेऊया. तो सुद्धा इथे बांधून घ्यायचा आहे. शेवटचं हे जे टोक असतं ना त्याला बांधून घ्यायचं असतं. हा झाला बांधला. ठीक आहे, इथे जे लास्टला टोक आहे ना तिथे बांधायचं आहे. काय सोपं आहे एकदम. आणि हे जे आता पहिलं फूल घेतलं आहे ना, हे फूल घ्यायचं शेवंतीचं, हे मधून असं आतमध्ये घ्यायचं. ठीक आहे, खालचा जो धागा असतो ना तो इथे या फुलाच्या आहे ना मध्यभागी असा ठेवायचा, म्हणजे ती फुलं कशी एका साईडला अशी वळून पडणार नाहीत. ठीक आहे, इथून घेतलं फूल घेतलं. आता हा जो दुसरा धागा आपण अटॅच केलेला आहे ना तो आपण या धाग्याच्या वरून घ्यायचा आहे, इथून पूर्ण. ठीक आहे, इथून पूर्ण घेतला आणि खालून घ्यायचा आहे या साईडनी. ठीक आहे, आणि हे फूल याच्यामध्ये घट्ट ओवलं गेलं. आता दुसरं फूल घ्यायचं आहे, ते पण मधून इथून घ्यायचं आहे, या फुलाच्या खाली ठेवायचं. आता हा जो धागा आहे तो पूर्ण इथून खालून घ्यायचा. तिसरं फूल घ्यायचं, ते पण मधून घ्यायचं, धागा घ्यायचा वरून या साईडनी खालून, अशी अशी फुलं एका पुढे एक अशी ओवत जायची. मध्येच कलरफुल तुम्ही घेतलात ना फूल तरी चालतं, छान दिसते वेणी. पुन्हा तीच टेक्निक इथून घ्यायचं. ठीक आहे, अशी एका पुढे एक फुलं ओवत जायची.
हे बघा, अशा प्रकारे ही जी वेणी आहे ना ती छोटीशी मी तयार करून दाखवलेली आहे, कारण आपल्याकडे फुलं लिमिटेड आहेत ना, त्यामुळे मी अशी छोटी वेणी जी आहे ही इथपर्यंत ओवून दाखवलेली आहे तुम्हाला. आणि आता पुढे या धाग्याचं काय करायचं, तर या साईडला ते म्हणजे पूर्ण त्याला एक नॉट बांधून घ्यायची आहे. ठीक आहे, जी आपण सिंपल तुम्हाला जशी नॉट बांधता येईल ना तशी तुम्ही हे करून घ्या, टाय करून घ्या सिंपल. ठीक आहे, हे आहे, अजिबात फुलं काही पडत नाहीत, काय नाही, एकदम व्यवस्थित ही जी वेणी आहे ना ती तयार झालेली आहे. एक इथे नॉट बांधून घ्यायची आहे, ज्याने काय होईल तो धागा तो सुटणार नाही आणि फुलं खाली पडणार नाहीत. ठीक आहे, नॉट बांधायला तर सगळ्यांनाच येते, एवढंच आहे बस. आणि धागा जो आहे जो एक्स्ट्रावाला आहे तो कापून घ्यायचा आणि दोन्ही साईडनी धागा जो असतो ना हा खालचा तो तसाच ठेवून द्यायचा आणि इथून थोडासा कट करून घ्यायचा, म्हणजे बांधायला सोपं पडतं. झाली वेणी. ही बघा, फुलं लिमिटेड होती कारण मी पूजेसाठी फुलं आणलेली ना, तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी मला शेवंतीची फुलं सापडली. तर कलरफुल इथे अजून एक अस्टरचं फूल वगैरे पण घेऊ शकता किंवा काही चकमकीत जे असतात ना धागे ते पण तुम्ही याच्यामध्ये ओवू शकता, ते पण सेम असतं. तर कधीतरी मी एकदम मोठीवाली वेणी पण तुम्हाला सांगेन, पण ही तात्पुरती मी ही वेणी तुम्हाला दाखवली आहे. ठीक आहे, तर तुम्ही घरच्या घरी पण बनवू शकता. आता कसं मार्गशीर्ष महिना येतो आहे, त्याच्यामध्ये देवीला किंवा घरी येणाऱ्या काही बायका असतात त्यांना वेणी आपण वाटतो, तर त्यावेळी तुम्ही घरच्या घरीच अशा वेण्या तुम्ही बनवून देऊ शकता. एकदम सिंपल आहे, तुमच्यासमोरच आता मी सहज ही बनवून दाखवली, ते पण पूजेला आणलेल्या फुलांमधनंही. तर इतकी छान होते ना ही वेणी आणि तुम्ही सहज बनवू शकता. ठीक आहे, तर बाहेर आता बघा मार्गशीर्ष महिना आला ना की वेणींच्या प्राईस म्हणजे एक वेणी जी असते ना ती 20 ते 30 रुपयाला विकतात. इतर वेळी वेणीचा भाव किती असतो, 10 रुपये असतो. तर आता मार्गशीर्षामध्ये जर तुम्हाला 10 रुपयाची वेणी हवी असेल तर ती तुम्हाला खूपच मुश्किलने मिळेल किंवा ते लोकं ऐकतही नाहीत. ते बोलतात की आता तेवढंच प्राईस चालू आहे मार्केटमध्ये, फुलं महागली आहेत वगैरे. मग अशा वेळेस आपला पण थोडासा मूड ऑफ होतो की आपण सगळ्यांना वेण्या द्यायचं मनात ठरवलेलं असतं, पण प्राईस बघून थोडासा आपण चिंतित होतो. तर अशा प्रकारे तुम्ही सुट्टी फुलं आणून ना असे छोटे छोट्या वेण्या तुम्ही बनवू शकता. आता ही तर मी अगदीच छोटी बनवलेली आहे कारण ते तुम्हाला फक्त टेक्निक सांगायची होती. ठीक आहे, तर त्यासाठी एवढी फुलं ठीक आहेत. तुम्हाला टेक्निक एकदा कळली ना की तुम्ही सहज बनवू शकता. तर हे असं मी वेणी बनवून दाखवलेली आहे. तर अजिबात मार्गशीर्ष महिन्यात अव्वाच्या सव्वा खर्च करत जाऊ नका. घरच्या घरी अशी सुट्टी फुलं आणायची आणि मस्तपैकी वेण्या बनवायच्या आणि तुमचं एक टॅलेंट दाखवायचं बायकांच्या समोर, आहे ना, तेवढंच मस्तपैकी. <laughs> काय म्हणता?
ठीक आहे. आणि मागून बघाल ना, हे पूर्ण असं फिट आहे ते. ठीक आहे. फक्त धागा जो आहे ना, म्हणजे ओवताना फुलं जेव्हा ओवताना तेव्हा ह्या मधल्या देठामध्ये त्यांचा हा जो खालचा जो मेन धागा असतो ना तो ठेवत जा, म्हणजे फुलं अशी इकडून तिकडे अशी पडत नाहीत. आणि इथे मस्तपैकी तुम्ही अशी वेणी करू शकता. हे बघा, एकदम असं पण पकडलेलं आहे मी, काही फुलं कुठूनही ती खाली पडत नाहीत, एकदम मस्त घट्ट राहतात. आणि मध्ये मध्ये असं चमकी वगैरेचे जे पेपर म्हणजे कागद असतं ना तो पण तुम्ही आणू शकता, किंवा रंगीबेरंगी फुलं असतात ती पण मध्ये मध्ये अशी, किंवा गुलाबाच्या पाकळ्या असतात ना त्या पण अशा दुमडून मध्ये तुम्ही या फुलाच्या वरती ठेवू शकता. मग तो धागा असतो ना तो असं करून करायचं, एकदम सुंदर होते. तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघा. आणि आतापासून थोडी थोडी असे छोटे थोड्या थोड्या फुलांपासून प्रॅक्टिस करत बसा, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही अगदी मस्तपैकी वेण्या फटाफट बनवून ठेवून द्याल किंवा देवीला वाहाल. ठीक आहे, तुम्हाला ऑर्डर पण येऊ शकतात मग <laughs> वेण्यांच्या. <laughs> जवळपासच्या बायका असतात ना त्यांना सांगायचं तुम्हाला हव्या असतील पूजेला तर मला वेण्या बनवायला येतात हो, 5 रुपये कमी करून तुम्ही विका ना घरच्या घरी, काय प्रॉब्लेम आहे. घरच्या घरून असा बिझनेस तुम्ही पण स्टार्ट करू शकता. जरुरी नाही की तुम्ही बाहेर जाऊनच विक्री केली पाहिजे. बिल्डिंगमध्ये पण तुम्ही घरोघरी देवीचे घट बसवतात मार्गशीर्ष महिन्यात, तुम्ही एकमेकींना सांगू शकता की तुम्हाला जर वेणे हवे असेल तर मला सांगा, मला येते, मी बनवून देत जाईन, हो की नाही. जरुरी नाही की बाहेर जाऊन दुकान थाटूनच तुम्हाला कुठलाही व्यवसाय केला पाहिजे. असं तुम्ही तुमच्याकडे कला जर आहे किंवा तुम्हाला एकदा टेक्निक कळली ना, ह्या सगळ्या टेक्निकचा विषय असतो. आता ते फुलं किंवा वेण्या विकणारे असतात ते काय मोठे जास्त शिकलेले नसतात, पण त्यांच्याकडे ते टेक्निक आहे, त्यामुळे ते आज ते व्यवसाय करतात, त्याच्यातनं प्रॉफिट कमवत आहेत. नाही म्हटलं तरी 20 ते 30 रुपयाच्या खाली तुम्हाला कुठेच वेणी सापडत नाही अशा सणावारांच्या वेळेस, बरोबर की नाही. मग तेच जर आपण थोडंसं म्हणजे म्हणतात ना फुलं आणून किंवा कच्चा माल जो असतो आपण आणून स्वतः करायचं, आपण घरच्या घरी बनवायचं, त्याच्यातनं पण ट्राय करायचं, एकमेकींना विचारायचं, तेवढी ओळख तर असतेच ना एकमेकांची. इतर वेळी तर गप्पा मारायला सगळे येतात, तर मग ह्याला थोडासा घराला पण तुमचा हातभार लागेल, हो की नाही. 15 रुपयांनी विका, 20च्या ऐवजी 15 रुपयांनी विका, त्या पण खुश होतील, जरा जास्तच घेतील मग, है ना. तर चला मग कसा वाटला ब्लॉग ते सांगा, आणि वेणी अशी छान छान बनवा, देवी माता नक्कीच प्रसन्न होईल तुमच्यावरही. आणि भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये, ठीक आहे. तोपर्यंत बाय बाय.